ताकदच कोणात नाही. साष्टांग दंड होते तुम्हाला. अगं माझी आई आहे म्हणून मी इथं उभा आहे. काय कौतुक आहे माझ्या आईचं. आजही माझी म्हातारी साबण संपल्यावर फेकत नाही. जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढ्यात एक आंघोळ होईल. What management! काय डोकं आहे माहितीला, तिच्यामुळे संसार आहे. माझी म्हातारी आजी लुगडं फाटलं तरी फेकीत नाही, गुदडी शिवती फेकीत नाही. तिकडे कीर्तनाहून रोज 2 लुगडी का नेणं होईना पण फेकीत नाही, लावून ठेवीन पण फेकणार. माझ्या आईला माझ्या आजीला मी मुंबईला सेव्हन स्टार हॉटेलला नेलं. म्हणलं म्हातारे कधी गेल्या नसतं. सेव्हन स्टार हॉटेलला नेलं, म्हणलं सुखाचे दिवस दाखवावे. 5000 रुपयाचं कब्बर आईस्क्रीम खाऊ घातलं. म्हाताऱ्यांनी मला शिव्या दिल्या ती गोष्ट वेगळीच, पण चमचे घरी घेऊन आल्या. म्हणलं पैसे कसे फिटायचे, ह्याच्यापेक्षा घरची बासुंदी बरी. 5 आईस्क्रीम खाऊ घातलं ते घातलं आणि 5000 रुपये देऊन आली. डोकं. The woman is an ideal manager. The woman is an ideal manager. या जगातली सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे, तिच्यामुळेच हा संसार सामर्थ्याने चालू आहे, मान्य करावंच लागेल. तुम्हाला काय प्रॉब्लेम होता का त्यांच्यावर वाजवाय टाळ्या? फक्त त्यांनीच वाजवल्या, म्हणजे तुमच्यावर बोलल्यावर ते वाजवतात ना. किती वाईट वागचाल र, किती वागचाल. नाही खरं आहे म्हणा तुमचं बी. लय अवघड झालं रे, हे की नाही? कौतुक करी जा लोकाच्या नाही, पण आपल्या बायकोच तरी करी जा. आपल्या बायकोसाठी तरी वाजवाय पाहिजे होती. ताकद आहे पण खरंच नाही तुमच्यात, खूप ताकद आहे, खूप ताकद आहे. आणि ताकद ज्याने ओळखली ना त्याचा संसार सुखाचा. तुम्ही लय गोड आहे माय, लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं तर तुम्ही लय गोड आहे. थोडं तोंडाचा प्रॉब्लेम आहे, बाकी सगळं गोड आहे. त्यातही तुमची चूक नाही. देवानं ब्रह्मानं बनवतानाच आपल्याला तसं बनवलंय. बाईला कंठ नाही, पुरुषांना कंठ आहे. कंठ नडेच्या आतली गाठ, दुसरी काही व्याख्या सापडली नाही मला सध्या महाराज. कंठ, पुरुषांना कंठ असतो. दादा चेक नका करू, असतो असतो दादा, एवढं काय चेक करता दादा, असतो रे दादा, असतो असतो. आपल्याला नसतो. ह्याच्या अर्थानं तुम्ही आतल्या गाठीचे, तशी आतल्या गाठीचे नाही, तुमच्या पोटात राहतं, आमच्यात राहत नाही, पण ठेवीचा. कारण विनंती आहे, जाऊ देवाच्या गावा देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख देव निवारील भूक. जगाला सांगू नये महाराज, हे लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. हे आयुष्य आहे. इथे फक्त जगाच्या मालकाच्या ठिकाणीच सामर्थ्याने सुख मिळणार आहे हा विश्वास आहे. तर ती हा भरवसा नामधारकाचा ठसा. मग आम्ही एवढं सामर्थ्य निर्माण केलं की हे त्रैलोक्याचं सुख आम्हाला आमच्याकडे मिळावं. अख्खं त्रैलोक्य सुखी व्हावं किंवा त्रैलोक्य, दोन अनुषंगाने त्रैलोक्य सुखी व्हावं किंवा त्रैलोक्याचं सुख आम्हाला मिळावं, कसं शक्य आहे? जाई नगे माये नामा म्हणे केशवराजा केला नियम चालवी माझा. अरे बोलणारा मी आहे पण चालवणारा तू आहेस ना देवा. तू कोण आहेस?
हे तू आहेस कोण देवा? अवतार कोणाचा आहेस? आम्ही कोणाचे आहोत? आम्ही कोणामुळे आहोत? शंकराचार्य वर्णन करतात बघा. करारविंदेन पटारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. आवाज खेचायला लागलाय, कडक करा. हे नाथ नारायण वासुदेव बोला. श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
जीवे पिबस्वामृत वृतमेतदेव, जीवे पिबस्वामृत वृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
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 कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. भगवान
आते नहीं, मीरा के सरीखे बुलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान खाते नहीं, फिर शबरी के तरह खिलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तेरे सबरी के जैसे खिलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, मीरा के जैसे बुलाते नहीं.
आज चमके शगन कृष्ण दामोदर राम नारायण जानकी वल्लभ.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायण जानकी वल्लभं.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदर राम नारायण जानकी वल्लभ.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायण जानकी वल्लभं.
ओ पालन हारे निर्गुणारण्या तुमरे बिन हमरा कोनो नाही, हमरी उलझन सुलझावो भगवन, तुमरे बिन हमरा कोनो नाही. ये मत कहो प्रभु से मेरी मुश्किलें बड़ी हैं, इन मुश्किलों से कह दो मेरा प्रभु बड़ा है. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा अर्जुना, अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चाम्यन्नम चतुर्विधम. अरे वेडास काय, जर सगळंच मी करतोय मग तेव्हा संसार सुखाचं तुलाच करायचं आहे. मी बोलतोय, पण मी बोलतोय म्हणजे बोलवतोय कोण? तुका म्हणे मज बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत सखा, कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची. हे जे काही चाललंय ना, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते को तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा. कोणीतरी विचारलं एवढं सगळं कसं काय चांगलं चालू आहे, त्याचं उत्तर आहे पतवार के बिना ही मेरे नाम चल रही है, हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है, करता नहीं हूँ कुछ भी फिर भी काम हो रहा मेरा आपकी कृपा से ये नाम घोर है. हरि बोल. मेरा आपकी कृपा से सब काम, ये नाम सब काम घोर है. बस खेचतोय बरं का माऊली. तेव्हा जे काही चाललंय ना तुझ्या कृपेमुळे चाललंय. फार लांब जाऊ नका रे. 22-23 वर्षाची पोरगी मी, इमानदारीनं सांगा काय केलं असेल आयुष्यातून? एका पायावर उभं राहून तपश्चर्या, कोणात जाऊन न लगती साया सजावे, कसं काय? मग उपास तपास, तब्येतीकडे जाऊ नका माझ्या पोरींनो, खाते मी, लागत नाही माझ्या अंगाला, खाते मी. काय काय माणसं तोंडावर म्हणतात तुम्ही टीव्हीतले चांगले दिसतात, समोर लय किरकोळ आहे म्हणून. अरे ते असत्य आहे, हे सत्य आहे. मग काही नाही रे. दारात तुळस आहे, घरात विठ्ठल आहे, गळ्यात माळ आहे, कपाला गंध आहे, भगवंतावर श्रद्धा आहे, स्वतःवर विश्वास आहे, आई वडिलांची पुण्याई आहे, फक्त मुखात त्याचं नाम आहे. आम्ही त्याला आमच्या मनात जागा दिली. आज प्रत्येकाच्या मनात आमच्याविषयी त्याने जागा निर्माण केला. विश्वाच्या नाथाची कृपा म्हणायचं. फक्त आम्ही त्याच्या चरणावर मस्तक ठेवलं, आज अख्खं जग आमच्या चरणावर मस्तक ठेवत आहे. सर्व सुकृताचे फळ मिळाही. अजून काय? फक्त जाई न गे माये तया पंढरपुरा. फक्त पंढरीची वाट धरल्यामुळे जर जगाचा मालक संसार सुखाचा करत असेल तर सामर्थ्य किती? आमच्या पिढीला हेच कळलं नाही रे. कुठल्या बेसिसवर तुम्ही देव मानत नाही मला कधी कधी कळत नाही. आयुष्य तुम्ही एकदा ज्ञानेश्वरी वाचा, नाही कळली तरी वाचा. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, माझ्या ज्ञानेश्वरीला तुम्ही कळला तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. माझ्या ज्ञानोबारायांना तुम्ही कळू द्या. एक बोट परत ज्ञानेश्वरीला रोज फिरवा आयुष्यभर. माझा स्वतःचा अनुभव आहे. किती खटनट असला क्षणे माझ्या ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधीवर मस्तक अगदी आत्मीयतेनं ठेवलंय ना, माझ्या आईनं त्याच्या माथ्यावर यशाच्या रेषा रेखाटल्याशिवाय सोडलं नाही, हा विश्वास माझा आहे. आज मामांनी एवढं सुंदर सप्ताह केला, माझ्या नामांकित कीर्तनकार गायक वादक इथं बोलवले. आज याचं फळ त्यांना भेटल्याशिवाय राहणार नाही हा माझा विश्वास आहे. कारण जिथे कीर्तनाची जागा आहे तेथे पांडुरंग उभा आहे. जिथे कीर्तनाची जागा आहे जगाचा मालक तिथे उभा असतो. फार आणि सोपं नाही रे एवढं, आणि सप्ताह वगैरे करायचं एवढं सोपं नाही वाटत, तर वाटतं तेवढं सोपं नाही राहिलं आयुष्यात, फार त्रास आहे. तुम्हाला काय वाटतं, एवढा जरी गोड सप्ताह केला अख्खी भावकी चांगली म्हणून दोन चार तरी खौट बोलणारच. त्याचं काय असतंय, पैशाचा उता आलाय, लोकांचं खायचं लोकांना द्यायचं, त्याचं काय असतं, लोक आहे ते. तुम्ही काही केलं तरी लोक नाव ठेवणार आहे. अरे तुम्ही गोरी बायको केली तरी.